अहिल्यानगर शहरातील उद्योजक असलेले दीपक लालसिंग परदेशी हे गेल्या 24 फेब्रुवारीपासून बेपत्ता झालेले आहेत. बोलेगाव गावठाण मराठी शाळा परिसरातून 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता ते घरातून गेल्यानंतर त्यांचा पुढील कोणताही तपास लागलेला नाही. याबाबत तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये दीपक लालसिंग परदेशी हे हरवले असल्याची तक्रार त्यांच्या कुटुंबियांनी दिली आहे. तरी दीपक लालसिंग परदेशी यांच्याबाबत कोणती माहिती मिळाल्यास तोफखाना पोलीस स्टेशन अथवा परदेशी यांच्या कुटुंबियाकडे संपर्क साधावा, असे आवाहन नगर शहराचे आमदार संग्राम जगताप आणि परदेशी कुटुंबियांनी केले आहे. वरती दिलेल्या नंबरवरती आपण फोन करू शकतात.
24 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारपासून अहिल्यानगर शहरामधील असणारे एक सुपरिचित व्यापारी, चितळे रोड परिसरामध्ये दीपक ऑइल डेपो ह्या नावानं त्यांची एक जुनी फर्म होती आणि राहायला ते नगर शहराचं उपनगर बोलेगाव उपनगर ह्या उपनगरामध्ये रवासा करत होते. दुपारपासून ते अचानक कुठेतरी गायब झाले आणि म्हणून दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये मिसिंगची कंप्लेंट देखील तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली, पण अद्यापपर्यंत त्यांचा कुठलाही तपास हा लागलेला नाही. आणि त्यामुळं आज कुठेतरी आम्ही प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून विनंती करतो की आपल्यापर्यंत दीपक शेठ परदेशी यांच्या बाबतीमधली कुठली माहिती मिळाली किंवा त्यांचा फोटो देखील social media च्या माध्यमातून व्हायरल केला जात आहे, तर आपल्यापर्यंत जरी माहिती आली, ती व्यक्ती जर आपण 24 फेब्रुवारीनंतर कुठं जर आपल्याला ती आढळली असेल, कुठेही आपल्याला ती दिसून आले असतील, तर आपण निश्चित आमच्याशी संपर्क साधावा, संबंधित पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. त्यांच्या कुटुंबाचे देखील मोबाईल नंबर त्याच्यावरती जाहीर करण्यात आले, त्यांना जरी आपण संपर्क केला तरी आमच्या या संपूर्ण अहिल्यानगर शहराला एक मदत होईल, त्यांच्या विशेषतः त्यांच्या परदेशी कुटुंबाला ह्याच्या माध्यमातून फार आधार होईल. तर आपल्या सर्वांचं एक सहकार्य अपेक्षित आहे. तर आपण निश्चित याला एक कुठेतरी या बातमीला आपण कुठेतरी माहिती म्हणून कुठेतरी आपण त्याचा एक फोटो त्यांचा पाहावा, अशी एक विनंती आपल्या सर्वांना मी करतो.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.